तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण एक कालच एक ट्युटोरियल अपलोड केलं होतं सिनेमॅटिक बॅनरवर, ठीक आहे. तर या पद्धतीने खूप भारी झालं ट्युटोरियल. तर आजचं मी ट्युटोरियल घेऊन आलो इफेक्ट कसा मारतो मित्रांनो कॅमेरा इफेक्टमध्ये, ओके. तर एकदम जबरदस्त व्हिडिओ आहे मित्रांनो. सर्वांना बॅनर हे जो हा जो इफेक्ट आहे कशा पद्धतीने मारायचा, त्यामुळे व्हिडिओ प्रायव्हेट गोष्टी मी त्यामध्ये सांगितलं एकदम स्टेप बाय स्टेप. जर कोणाला डिझाईनबद्दल अडचण आली तर मला नक्की तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, काय विषय नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने मी घेतलं आहे फोटोशॉप ओपन करून. तर फोटोशॉपला ओपन केल्यानंतर हा एक मी एक सॅम्पल एक फोटो घेतला आहे, ठीक आहे. तर याच फोटोला मी इफेक्ट कसा मारायचा तो तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला फोटो आहे, तर इथं बघू शकता, इथं इथं फिल्टर आहे. तर फिल्टर सगळ्यात मेन मुद्दा असा आहे मित्रांनो, एक मिनटं, ठीक आहे. आता हा जो फोटो आहे मित्रांनो, याला राईट क्लिक करून इथं कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करून घ्या. याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्ही जो इफेक्ट मारणार ते सर्व हिस्ट्री याच्या पॅनलच्या खाली ओपन होऊन जाणार, ठीक आहे. ही गोष्ट एक लक्षात घ्या. तर अश्विन केल्यानंतर इथं फिल्टर क्लिक करा, कॅमेरा फिल्टरमध्ये या. कॅमेरा फिल्टरमध्ये आल्यानंतर बघू शकता यामध्ये फिल्टर आपला आयकॉन ओपन झालंय. तर बघू शकता हा मायना आपण इथं रेडी केला मित्रांनो, बघू शकता. तर अशाने कॅन्सल करून घेतो. तर न्यू येतो मित्रांनो, ठीक आहे. एक साईज सिलेक्ट करून घेतो, आठ बाय दहा. या फोटोला आपण इथे घेऊन टाकतो. हे बघू शकता मित्रांनो, दोन्ही लेअर आपण इथं मर्ज लेअर करू, ठीक आहे. त्याला इकडे घेऊन टाकू या हिशोबाने, ठीक आहे. फोटो ते आपण आपण सिलेक्ट केलं या टाईपमध्ये, ठीक आहे. फिल्टर येतो मित्रांनो, कॅमेरा फिल्टरमध्ये जातो त्या टाईपमध्ये, ठीक आहे. बघू शकता आपला आता इथं कॅमेरा फिल्टर ओपन झालं आहे. तर मेन गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या. तर पहिले तुम्हाला इथं या पद्धतीने ऑप्शन भेटणार आहे, जे तुम्ही मोबाईल लाईटरूममध्ये करते मित्रांनो त्या टाईपमध्ये इथं काय विषय नाही, ओके, ठीक आहे. फक्त त्याच्यात काय प्रायव्हेट गोष्टी तिने जबरदस्त आपले इफेक्ट लागून जातो. इथं बेसिकमध्ये आहे. तर बेसिकमध्ये आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आता हे टेम्परेचर मित्रांनो, जसं तुमच्या फोटो लाईट वगैरे जसं तुम्ही टेम्परेचर इथं समजा वाढवशाल तर ते टिंट जे आहे ते खालून तेवढंच कमी करायचं. समजा मी प्लस नऊ केलं ते मायनस नऊ झालं पट्टी, त्या हिशोबाने या गोष्टी ठेवा, ठीक आहे. तर मी ऑलरेडी झिरो ठेवतो कारण आपल्या फोटो त्याबद्दल काही विषयच नाही. आता राहिला विषय मित्रांनो एक्सपोजर तुमच्या लाईटनुसार तुम्ही वाढवू शकता, आपल्या काय ते वाढवायचं, कॉन्ट्रास्ट सुद्धा त्या हिशोबाने सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर मेन मुद्दा हायलाईट आणि शॅडो. तर मित्रांनो आपला हायलाईट ठेवायचं डायरेक्ट नव्वद या हिशोबाने, ठीक आहे. नव्वद करून टाकतो मी त्या हिशोबाने. जेवढी मी हायलाईट कमी केली तेवढं शॅडो तुम्हाला वाढवायचं. इथं शॅडो मी घेतोय नव्वद करून या हिशोबाने. त्यानंतर व्हाईट थोडं वाढवून टाका मित्रांनो या या टाईपने, ब्लॅक नॉर्मल इथं कमी करा, ठीक आहे. तर क्लॅरिटी तर कमीत कमी तर पंचवीस ठेवतो, टेक्स्चर इथून डायरेक्ट मित्रांनो साठ करा या हिशोबाने. ठीक आहे, या पण आपलं टेक्स्चर ठेवायचं. आपला इफेक्ट बघू शकता कोणत्या टाईपमध्ये लागला. व्हायब्रेशन इथं नॉर्मल कमी करा या टाईपमध्ये. ठीक आहे, तर अशाने बेसिकच्या आपल्या गोष्टी झाल्या. आता कर्वमध्ये या, तर कर्वमध्ये आल्यानंतर इथं हायलाईट नॉर्मल कमी करा, शॅडो थोडा इथून वाढवा या टाईपमध्ये. ठीक आहे, इथे कर्व परत डिटेलमध्ये या. आता मेन मुद्दा शार्पिंग जे आहे मित्रांनो तुम्हाला ठेवायची सत्तावन्न, नॉईस रिडक्शन तुम्हाला ठेवायची तर नव्वद या हिशोबाने. हे बघू शकता इथं खतरनाक आपला इफेक्ट लागला. त्यानंतर कलर मिक्सरमध्ये येऊन मित्रांनो रेड ऑरेंज हे तीनच यूज करायचे तुम्हाला, तुमच्या हिशोबाने तुम्ही ते इथं लावू शकता, काही विषय नाही येलो. ठीक आहे, एक प्रोसेस झाल्यानंतर परत इथं आता ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर परत फिल्टरमध्ये मित्रांनो, परत कॅमेरा फिल्टरमध्ये जा. ठीक आहे, कॅमेरा फिल्टरमध्ये गेल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला इथं प्रेसेटमध्ये यायचं, तिथं येलो प्रेसेट आहे एक नंबर. ठीक आहे, हिला ओके करून तो ओके म्हणा. या टाईपने खतरनाक लागल्या. परत फिल्टरमध्ये या, परत कॅमेरा फिल्टरमध्ये जा, याची जी डिटेलमध्ये परत ते शार्पन थोडी वाढवा या टाईपमध्ये. ठीक आहे, नॉईस रिडक्शन अजून वाढवा या टाईप. एकदम खतरनाक आपला इफेक्ट परत बघायला भेटला आहे. परत बेसिकमध्ये आहे, टेक्स्चर नॉर्मली वाढून टाका. ठीक आहे, या पद्धतीने क्लॅरिटी थोडी घेऊन टाका या हिशोबाने. इथं ओके म्हणा, हे बघू शकता. परत फिल्टरमध्ये मित्रांनो, परत कॅमेरा फिल्टरमध्ये जा. ठीक आहे, इथं प्रेसेटमध्ये आहे, इथून बघू शकता तुमच्या हिशोबाने तुम्ही तिथे लावून घेऊ घेऊ शकता. त्या हिशोबाने आपण येलो परत लावून घेतो, इथं नॉर्मल कमी ठेवतो. ठीक आहे, या टाईपमध्ये. ठीक आहे, हे बघू शकता आपल्याला एकदम खतरनाक इफेक्ट बघायला भेटला आपल्याला, हा पूर्ण जबरदस्त मित्रांनो. आता राहिला विषय मित्रांनो जे आपलं इथं फेसवरचं आहे, तर इथं बघू शकता इथं स्मज टूल म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर सिलेक्ट केलं तुम्ही या टाईपमध्ये त्याला इथं फिलअप करू शकता. हे बघू शकता एकदम आपला जबरदस्त इफेक्ट लागून जातो मित्रांनो. बॅनरसाठी जबरदस्त इफेक्ट हा बसणार मित्रांनो, या टाईपमध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, हे बघू शकता स्मज टूलचा आपला इथं ऑइल पेंट सारखा इफेक्ट लागून जातो मित्रांनो. ठीक आहे, हे बघू शकता, हे बघू, ठीक आहे, हे बघू शकता, हे बघू शकता एकदम जबरदस्त आपला इफेक्ट बसून जातो मित्रांनो, खतरनाक. हे बघू, अशा टाईप तुम्ही इफेक्ट नक्की मारू शकता, एकदम जबरदस्त झाला आहे. असे टोटल फायनल मी जबरदस्त वेगवेगळे घेऊन याल, तुम्हाला नक्की कमेंट करा. तर अशा इफेक्ट आहे, इफेक्ट मारायचा. ओके, याची मी काय प्रिसेट असेल तुम्हाला मी मटेरियल प्रोव्हाइड केलं, काय विषय नाही. ठीक आहे, तुम्ही एका क्लिकमध्ये इफेक्ट मारू शकता, मला नक्की तुम्ही कमेंट करा. तर असे म्हणजे मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ होता. तर असे टोटल नक्की घेऊन जाणार, मला नक्की कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.